अठ्ठावीस तारीख. सर्वांनी अठ्ठावीसचा पाढा पाठ केला. चला तर मग ऐकूया.
अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दुणे छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे एकशे बारा, अठ्ठावीस पंच एकशे चाळीस, अठ्ठावीस सक एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस साते एकशे शहाण्णव, अठ्ठावीस आठे दोनशे चोवीस, अठ्ठावीस नवे दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.
अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दुणे छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पंच एकशे चाळीस, अठ्ठावीस सक एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस साते एकशे शहाण्णव, अठ्ठावीस आठी चोवीस, अठ्ठावीस नव्वे दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.
अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पंच एकशे चाळीस, अठ्ठावीस सक अठ्ठावीस सक एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस साती एकशे शहाण्णव, अठ्ठावीस आठे अठ्ठावीस आठे दोनशे चोवीस, अठ्ठावीस नव्वे दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.
अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पंच एकशे चाळीस, अठ्ठावीस सक एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस साती एकशे अठ्ठावीस साती एकशे अठ्ठावीस आठी दोनशे चोवीस, अठ्ठावीस नवा दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.
अठ्ठावीस अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दुणे छप्पन्न, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पंच एकशे चाळीस, अठ्ठावीस सक एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस साते एकशे अठ्ठावीस साते एकशे शहाण्णव, अठ्ठावीस आठा दोनशे दोनशे चोवीस, अठ्ठावीस नव्वे दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.
अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दुणे छप्पन, अठ्ठावीस एक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पंच एकशे चाळीस, अठ्ठावीस एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस सत्ते एकशे शहाण्णव, अठ्ठावीस आठे दोनशे चोवीस, अठ्ठावीस नवा दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.
एकोणतीस तारीख उद्या सुट्टी असल्यामुळे सर्वांनी बुधवारी येताना एकोणतीस व तीसचा पाढा पाठ करून येऊया.